अखेर SANGLI पोलीस ॲक्शन मोडवर, ब्लॅक स्पॉटवर धाडसत्र, नशेखोरांना घडवली अद्दल. खुनाचे सत्र आणि वाढत्या नशेखोरीच्या विरोधात अखेर SANGLI पोलीस ॲक्शन मोडवर आलेले आहेत. उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या नेतृत्वाखाली SANGLI पोलिसांकडून SANGLI शहरातल्या ब्लॅक स्पॉटच्या ठिकाणी धाडी टाकत मद्यप्राशन आणि नशा करणाऱ्यांना चांगला दणका दिला आहे. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत नशेखोरांकडून ठिकठिकाणी नशा आणि दारूप्राशन करण्याचे सर्रास प्रकार शहरात घडत असल्याचे समजत आहे. त्यातून खुनाचे प्रकार देखील घडले आहेत. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होऊ लागला आणि अखेर SANGLI पोलीस रस्त्यावर उतरलेले असून अंधाराच्या ठिकाणांवर पोलिसांनी छापे टाकले आणि नशेखोरांचे धाबे दणाणले आहेत.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग, अतिरिक्त कार्यभार SANGLI शहर विभाग. आम्ही आज सध्या विश्रामबाग पोलीस स्टेशन येथील हद्दीतील वेगवेगळ्या डार्क स्पॉट्सला आम्ही व्हिजिट करत आहोत, ज्या ठिकाणी विनाकारण पब्लिक न्यूसन्स क्रिएट करणारे काही घटक, उपद्रव क्रिएट करणारे काही घटक, नशेखोरी करत बसलेले तरुण वर्ग वगैरे असतात, त्या ठिकाणी आम्ही आता पेट्रोलिंग करत आहोत. त्यामध्ये विश्रामबागचे पोलीस निरीक्षक श्री भालेराव साहेब, त्यांची DB team, संपूर्ण टीम, निर्भया पथक हे सुद्धा आमच्यासोबत आहे. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांनी व्हिजिबल पोलिसिंगच्या अनुषंगाने दिलेल्या सूचनांचं तंतोतंत अवलंबन करून आम्ही अशा पद्धतीचे पेट्रोलिंग आता सुरू केले आहे. माझं संपूर्ण SANGLI जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने नागरिकांना हे आवाहन आहे, अशा पद्धतीचे डार्क स्पॉट्स कुठे जरी आपल्याला असतील, आपल्या आसपास असतील, कोणी नशा करत आपल्या आसपास बसत असेल, कॉलनीमध्ये, गल्लीमध्ये, कुठल्या रस्त्यावर, कुठल्या अंधाऱ्या ठिकाणी, तर तात्काळ आपण आम्हाला हे कळवावं. आमच्या ज्ञात असलेल्या सर्व ठिकाणी आमची पेट्रोलिंग राहणार आहे. कुठल्याही तक्रारीसाठी आपण डायल 112 या सेवेचा लाभ घेऊ शकता किंवा नियरेस्ट पोलीस स्टेशनला आपण अप्रोच होऊ शकता.
Bureau report, SBN Marathi, Sangli.